नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये GCV Tourism या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्रातील the very famous Matheran या हिल स्टेशनविषयी. माथेरान हे एक बाराही महिने पर्यटकांनी गजबजलेले व नावाजलेले ठिकाण आहे आणि या ठिकाणी गेली कित्येक वर्षापासनं पर्यटकांना घोडे राईड करणाऱ्या घोडेवाल्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकांची फसवणूक केली जात होती. माथेरान येथील दस्तुरी नाक्यावर काही घोडेस्वारांकडून पर्यटकांची दिशाभूल करत फसवणूक केली जाते. याला आळा घालण्यासाठी माथेरानकरांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केला, मात्र त्याला यश न मिळाल्यामुळे अखेर माथेरान बचाव संघर्ष समितीने माथेरान बंदचे हत्यार उपसले. जोपर्यंत माथेरान प्रशासन फसवणुकीचे धंदे बंद करत नाही तोपर्यंत माथेरान हे पर्यटन स्थळ बेमुदत बंद राहील असे आवाहन समितीकडून करण्यात आले आणि गेली 2-3 दिवस म्हणजेच 18 मार्चपासून माथेरान बेमुदत बंद होते. अखेर माथेरान बंद मागे घेण्यात आला. यामुळे पर्यटकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे आणि माथेरानमधील सर्व व्यवहार आता पुन्हा सुरळीत सुरू झाले आहेत. बंद झालेले माथेरान पुन्हा पर्यटकांसाठी खुले झाले आहे. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांच्या फसवणुकीमुळे माथेरान बदनाम होतंय, इथला व्यवसाय संपत चालला आहे, याला विरोध करण्यासाठी हा बंद पुकारण्यात आला होता. माथेरान हे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या माथेरानला नेहमीच पर्यटकांची गर्दी असते. येथे फिरण्यासाठी वाहनांना मज्जाव असल्या कारणाने येथे येणाऱ्या पर्यटकांना जास्त प्रमाणामध्ये घोड्याने फिरावे लागते आणि याचाच फायदा घेऊन घोडेवाल्यांनी नेहमीच पर्यटकांची करायचा प्रयत्न केला होता असे आरोप केले जात असे आणि या कारणावरूनच माथेरान बंद पुकारण्यात आला होता. आता मात्र माथेरान हे थंड हवेचे ठिकाण पूर्ववत सुरू झाल्या कारणाने तुम्ही सुद्धा या पर्यटन स्थळाला व्हिजिट करू शकता. इथून पुढे मात्र या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची घोडेवाल्याद्वारे असेल किंवा या ठिकाणच्या कुठल्याही व्यावसायिकाद्वारे तुमची फसवणूक होणार नाही याची ग्वाही या ठिकाणच्या स्थानिक शासनाने दिली आहे.
तेव्हा निश्चिंत मनाने तुम्ही या पर्यटन स्थळाला एक वेळेस नक्की भेट देऊ शकता. चला तर मग या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. अशाच पद्धतीची माहितीपूर्ण व्हिडिओ व पर्यटन स्थळांना भेट दिलेली व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.